पैलवान नाथा पवार हात वरती कर. ती गंगाळे आज गंगाच्या पैलवानवर लढतोय तो नाथा पवार.
ओय फिरत राहा.
नाथा पवार हा बेनापूरला सराव करतोय राजेंद्र शिंदे तात्यालकर. आणि एक आहे तो विश्वास हरवलेचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. काकेतला हात चढवलेला आहे नाताना, पण राऊतवी कुछ कम नाही. पलीकड सचिन माने काही झालेलं नाही अजून. वनमाने पैलवान काही झालेलं नाही. माणसं म्हणायला जरा पलीकडच्या कुस्तीचं डावाचं वर्णन जरा करा म्हणून. गळ्यात गळ डोक्यात डोकं लावून नवा डोक्यातल्या विचारानं कुस्ती करायची आता. पाडला का पडला याला महत्व नाही, तर तो लढला कसा याला महत्व आहे. आणि तासभर लढायला लागला आणि मग विजय झाला तर त्याला काय नाही. लोकांना लगेच पाहिजे लगेच. बघा त्या नात्यानं कब्जा घेतलेला आहे. मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न. बाळापरात आते बाळापरात. एक नंबरच्या कुस्तीला पंच शहाजी नाना पवार पारगाव भोसले तालीचे वस्ताद आणि ताजुद्दीन भैया तांबोळी यांची रित्या आहे एक नंबरच्या कुस्तीला. मुडी बांधण्याचा प्रयत्न, मुडी बांधतात त्या डावाला. कब्जा मजबूत केलेला आहे. कुणाचं पोरग बघा, आपली पोरं हुडका आता तिच्या हातात लंगोटा द्यायचा का मोबाईल द्यायचा ते ठरवा आता. मोबाईलला काय होत नाही. फार फार तर इंस्टाग्रामवर लाईक मिळतात, फेसबुकला कुठं तर लाईक मिळतात, स्नॅपचॅटवर काय तर होते म्हणून माहित आहे तेवढं.
ओय वस्ताद.
त्यामुळं इतिहास घडायला इतिहास करायला असा खेळ लागतो. मच्छी गवता म्हणतात त्या डावाला. आणि पोकळ घेतला, पोकळ घेतला. त्याचं सातत्य नियमितपणाचे पोरग थांबत नाही कधी, त्याचं लगेच त्याला थांबून देत नाही. पोकळ घेतला,
चप्पल घालून जाऊ नको गाडी आम्हाला.
हुकला. पंचांचा निर्णय करा की त्या राऊतला टाळ्या. आणि एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. ज्या ज्या माग साडेसाती पनवती आहे त्यांनी सुद्धा, जे भूताला भेटतंय त्यांनी सुद्धा अदृश्य रूपीचा हनुमान हजर आहे.
पंच कमिटी जरा मागे या, चपला घालून बाहेर या.
करा आता तुमचा माईक एक मिनिट. एक वेळ बजरंग बलीचा दोन्ही हात वरती करून जय जयकार करायचा आहे. जो कोणी हात वरती करणार नाही त्याला पुढच्या जन्मी हातही मिळणार नाही. बोलो बजरंग की. आणि ज्या तोंडात आवाज येणार नाही ना, त्याला रात्री दात खेळी बसल रात्री. देवाचं नाव गेला कंजूशी करायचं नाही. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अवघी दुमदुमली ही डोंगर सोनी नगरी निघून जाते. आणि वा, सद्गुरु सारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा घेऊन करी, असा सद्गुरु लाभलेला आहे नाथा पवारला राजेंद्र शिंदे. एकेरिका चढवला. एकेरिका. कुणाचं पोरग नंदीवाल्याचं, जरा खिशात हात घाला आता. प्रत्येकाकडे पाच.